नालायक कुत्रीचं मी आता लाईव्ह पाहिलं. मी तिच्या लाईव्हला कमेंट करायला गेले की लगेच पळाली उठून. बरं, आता तिनं काय बोलती की मला दोन तीन हॉस्पिटलमधून काढलं का, तर तिथं माझे लपडे होते आणि हिनं माझ्यावर पोलीस केस केली, हिला माझ्या ॲड्रेसचा पता लागला. आता कालपर्यंत ही काय भुकत होती की घरामध्ये पांढरा शर्ट घालूनच व्हिडिओ काढती, माझ्या गल्लीतल्या लोकांनी हिला सांगितलं. आता हिचं कोणतं खरं धरायचं? बरं, मी हिला एकच सांगितलं होतं की तू माझ्या नावानं घाण बोलून व्हिडिओ टाकला की मी तुझ्या नावानं घाण बोलून व्हिडिओ टाकणार. तू माझ्या आईला ही लागला ती लागला म्हणला की मी बी तुझ्या आईला किती जण तर लावणार. कारण मी तुला पहिलंच सांगितलं होतं, तू माझ्या नावानं व्हिडिओ टाकलास की मी तुझ्या नावानं व्हिडिओ टाकणार आहे. आणि तू काय म्हणती की मला हॉस्पिटलमध्ये कामावरून काढलं. पहिली गोष्ट, अगं कुत्रे, मी हॉस्पिटलला कामालाच नाही मुळात, बरं का. मी हॉस्पिटलला कामालाच नाही. माझ्या ऑफिसचा हा युनिफॉर्म आहे आणि ह्याला डी कोट म्हणतात, पण योगायोगानं नर्ससारखा युनिफॉर्म आहे. आणि तू काय सांग, आणि हिला कुणीतरी फोन करून माझा सगळा ॲड्रेस दिला, पोलीस येतील, येऊ दे ना. मी काय म्हणलं, कायदे ही सगळ्यासाठी आहेत, जसं तुझ्यासाठी आहेत तसंच सगळ्यासाठी आहेत. मग मी तुला कुठल्याच अपशब्दात बोलले नव्हते, तरी पण तू मला घाणेरड्या शब्दात शिवीगाळ केलीस. त्या जरांगे पाटलांना तू शिवीगाळ करत होतीस म्हणून आता जरांगे पाटलांना बोलली म्हणून तुझ्यावर तू कसं की जरांगे पाटील असा तसा व्हिडिओ बनवती, तू तुझं मत मांडती, मी माझं मत मांडलं. आणि ह्याच्या आधी पण मी तुला तीच बोलली होती की तू मला एक कमेंट करून जरी म्हणली असती की बाई तू माझ्या नावाने व्हिडिओ नको करू, बंद केला असता. पण चल, रोज तूही भूक मीही भुकते. आणि तुला पोलीस स्टेशनला माझं नाव द्यायचं आहे ना तर तू बिनधास्त दे. आणि हे सगळ्याला माहिती आहे गं की सायबरमध्ये सायबरमध्ये पूर्ण ॲड्रेस निघतो, ईमेलवरच अकाउंट खोललेलं असतं हे सगळ्याला. आणि तू काय म्हणते मला मोबाईल, अगं तू टिकटॉकपासून तुझे अकाउंट होते, टिकटॉकपासून मी तुझे व्हिडिओ बघत होते. तुला मोबाईलमधलं सगळं कळतं, पण एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, एक नंबरची खोटारडी. काय बोलावं ही तुला मुळात अक्कलच नाही. तुला काहीच माहिती नसताना माहिती नाही घेता तू भुकत राहती, दुसरीच्या स्क्रिप्ट येतात त्याच्यावर तू भुकती. कारण पहिली गोष्ट आज मला कळलं सत्य की तुला खरंच काही माहिती नाही, तुला कोण फोन करून सांगत नाही. तुला कोणी सांगितलं ना की मला हॉस्पिटलमधून काढलं फोन करून, आणि तिथं माझे अरे लपडे करायचे ना, नवरा सोडून देऊन लपडे करायचे, ही तुझ्या रक्तात आहे, माझ्या नाही. आणि मला जसं मी कामावर आले ना, जसं मी ऑफिस जॉईन केलं त्याला आज सोळा वर्ष झालं, सोळा वर्ष एकाच ऑफिसला मी कामाला आहे. सतरा ठिकाणी मी कामच बदललेले नाही. तर माझे टिकटॉकपासूनचे जे व्हिडिओ आहेत ना टिकटॉकपासूनचे, त्या व्हिडिओमध्ये पण मी जे पाच सहा वर्षाखाली टिकटॉक होतं लॉक लॉकडाऊनच्या आधी, त्या व्हिडिओत पण मी ह्याच ऑफिसमध्ये ह्याच ठिकाणी बसून व्हिडिओ बनवलेले आहेत बाई, तुझ्या माहितीसाठी सांगते. आणि तू किती जरी छपरीपणानं बोलली तर ही जी पब्लिक आहेत ना ती काही एवढी येडे नाहीत, त्यांना पण माहिती आहे मी टिकटॉकवर व्हिडिओ बनवत होते ना त्यावेळेला पण ह्याच ऑफिसमध्ये बनवत होते आणि मला त्यावेळेस मिलियनवर फॉलोअर्स होते त्यावेळेस पण. आणि आत्ता पण मी ह्याच ठिकाणी तीच जागा, तीच ऑफिस, सगळं तीच आहे. त्यामुळं तुझी म्हणती ना की आणि हे सारखं ह्याचे ह्या बाईचे लपडे, ते आत्ता मला कळलं की तू एक नंबरची खोटारडी छपरी बाई आहेस. कसं असतं, स्वतःसारखीच तू सगळ्याला समजती. तुला एक उदाहरण सांगते. देवानं ना पृथ्वीवर अर्जुनाला पण पाठवलं आणि सांगितलं की अर्जुना जा, पृथ्वीवर सगळ्यात वाईट माणूस कोणता आहे ते बघ आणि मला सांग. आणि दुर्योधनाला पण सांगितलं की दुर्योधन जा आणि पृथ्वीवर सगळ्यात चांगला माणूस कोण आहे ते मला सांग. अर्जुन गेला आणि देवाला सांगितलं पृथ्वीवर एकही वाईट नाही का, तर अर्जुनाची नजर चांगली होती. आणि दुर्योधन गेला आणि सांगितलं की देवा पृथ्वीवर एक बी चांगला माणूस नाही का, तर दुर्योधनाची नजर वाईट होती. तशी तू स्वतः ती वागती, जिथं जाईल तिथं तू सतरा ठिकाणी स्वतःच्या रूम बदलती. कामाचं तर सोड, सतरा ठिकाणी तू, म्हणून तुला सगळेच चारित्र्य स्वतःसारखंच आहे वाटतं. आणि तुला आत्ता पण सांगते, तू माझ्यावर पोलीस केस कर, नाहीतर माझ्या घरी पोलीस येऊ दे. जर माझ्या घरी पोलीस जरी आले तरी मी लाईव्ह कास्ट दाखवते हां सगळ्यांना की हां संगीता वानखेडेनं बघा पाठवले पोलीस, पोलीस माझी काय चौकशी करायलेत किंवा पोलीस मला काय बोलायलेत हे मी व्हिडिओ दाखवते. कारण जिथं कर नाही ना तिथं डर नाही. तू किती जरी बुमलून बुमलून सांगितले की हिचे लपडे आहेत, मी हिचं बाहेर काढते, मी हिचं बघते, जर मी कुठल्या गोष्टी केलेल्याच नाहीत तर तू काय माझं बाहेर काढणार आहे का? छपरी कुत्री कुठली, नेग. तुझ्यासारख्याला ना मी अशी लाताळते. आणि तू काय सांगते, माझ्या इन्स्टाच्या अकाउंटला जाऊन बघ, मी कुत्र्याला खायला घालते. तू कुत्र्याला घालते, तुला पुरतं का स्वतःला? तू कुत्र्याला घालणारी. मी पण प्राण्याला, मुक्या प्राण्याला सांभाळते, पण मी बोलून नाही दाखवलं की मी ह्याला खायला घालते आणि त्याला खायला घालते, कळलं का? मी कुत्र्याला खायला घालते, माझ्याकडे एवढं आहे. आणि साडीवर एखादी डॉक्टर, एखादी मला तुझ्यासारखं अर्ध शरीर दाखवून हितकाली बाहेरचं घालायची सवय नाही. मी संस्कार पाळते म्हणून मी साडी घालते आणि हा माझा युनिफॉर्म आहे, त्यामुळं मला साडीवर घालावा लागतो. एवढी पण तुला अक्कल नाही का? ऑफिसचा युनिफॉर्म साडीवर घालावा लागतो.
बेअक्कल बाई, अशिक्षित, आणि तू मला सांगते का कायद्याचं ज्ञान? पहिलं तू जाणून घे अपशब्द बोलल्यानंतर काय होतं काय नाही. तसं मी तुला अपशब्दात बोलले नव्हते, तू तुझं मत मांडत होती. तुला जरांगे पाटलांचं म्हणणं आवडत नव्हतं, मला तुझं आवडत नव्हतं, म्हणून मी माझं मत मांडलं. तर त्याच्यात तू डायरेक्ट माझ्या आईवर आलीस. मग तू माझ्या आईवर आलीस, मी तुला सोडणार आहे? तू मला चोर म्हणलीस, हं? खरी चोर तर तू आहेस, ही सगळ्याला माहिती आहे. आणि तू माझी, अरे तुझी लायकी बी नाही मी बोलावं अशी, पण तू बोलायची वेळ आणलीस. आणि तुला आणखीन पण सांगते, तू जवळ माझ्या नावानं व्हिडिओ काढते. आणि राहिला प्रश्न साडीवर कोट घालायचा, तर माझा ऑफिसचा युनिफॉर्म आहे. आता कितीतरी दवाखान्यात डॉक्टर लोक म्हणजे लेडीज डॉक्टर साडी घालतात, आणि लेडीज डॉक्टरनं साडी घातल्यानंतर त्यांचा जो डिकोट असतो, डिकोट म्हणजे डॉक्टर कोट, तर ती डिकोट साडीवरूनच घालतात ना, घालतात का नाही? आणि तू साडीवर कोट घालणारी बाई आली, साडीवर कोट घालणारी तमासगीर कुठली, शेंड्या बुडाशी हलणारी पादरी बाई. हां, आणि तू मला पोलिसांच्या धमक्या देऊन ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करते का? हां, म्हणजे खोट्याला पोलीस काही साथ देणार आहेत का? म्हणजे ठीक आहे, फडणवीस साहेबांविषयी मी वाईट बोलतच नाही मुळात, कारण मी पहिलंच म्हणलं फडणवीस साहेब हे चांगले माणूस आहेत. आता आरक्षण मिळेल नाही मिळेल ही कायद्याचा भाग आहे. जरांगे पाटील प्रयत्न करतात म्हणून ते आमच्यासाठी देव आहेत. आत्ता पण सांगते, आमच्या लेकराबाळाच्या हिताचं ती काहीतरी करतात म्हणून आमच्यासाठी देव आहेत. आणि तू काय म्हणली की जरांगेची समर्थक नाही. अगं बाई, मी समर्थक जरी नसले तरी जरांगे पाटलांविषयी माझ्या मनात आदर आहे. आता एखादा माणूस देवाला भरपूर मानतो म्हणून त्यानं काय टाळविना घालून चो घेऊन चोवीस तास मंदिरात बसत नाही, त्याच्या अंतकरणात देव असतो ना, तसं आहे. कळलं का? जरांगे पाटलांना माझी साथ पहिलं बी होती, आत्ता बी आहे आणि कायम राहणार, तुझ्यासारखे किती बी कुत्रे भुकले तरी. आणि तू काय साडीवाली बाई आली, काल तर सांगत होती मोठमोठेनं की मी तिच्या गल्लीत गेले, मला तिथल्या बाईनी सांगितलं हे कुठं जात नाही कामाला फिमाला आणि घरात दिवसभर ते पांढरा शर्ट घालून व्हिडिओ बनवत असती. हा ग कुत्र्यासारखं तर फाटोस तर भुकती तू वरडून वरडून, आणि तुम्हाला सांगते का? आणि आता आज हिचं बघा, हिला कुणीतरी फोन केला म्हणे की मी दोन तीन ठिकाणातून मला हाकललं. जरा ते हॉस्पिटलचे नावं फिवं सांग बाई, तुला फोन करणारेचं किंवा हॉस फोन करणारेचं नको नाव सांगू, गुपितच ठेव, कारण कसं असतंय तुला गुपित वार्ता देणाऱ्याचे नाव गुपितच राहू दे. पण जरा सांग ना ह्या समाजाला, मला कोणत्या कोणत्या हॉस्पिटलमधून काढलं, म्हणजे कदाचित माझे ह्याच्यावर जे कोण भाऊ फिऊ असले तर जाऊन विचारतील की बाबा खरंच हिला काढलं का, किंवा उद्या मीच तुझे तुझ्यावर आरोप केला ना तुझ्यासारख्या नालायक छपरीबाईवर. तुला सवय आहे ग असे पाळायचं आणि सोडायचे, मला नाही, मला नवरा आहे घरात माझ्यापाशी.
मग उद्या मीच बोलले ना किंवा मला जर पोलीस विचारायले ना की का हो तुम्ही त्यांना असं बोलले का, तेव्हा मला पोलिसाला व्हिडिओ दाखवायला येतात ना की मी तुला काय वाईट बोलले होते, मी वाट बघूनच आहे माझ्याकडं, किंवा मी तुझा मालक म्हणून नाव नाही सांगितलेलं. तो त्या माणसाचा फोटो आहे माझ्या अकाउंटला ठेवला आहे मी. तर तिथं सरळ मी त्यानं मला जी कमेंट केली ती की बाई स्वतःचा जीव वाचव, त्या कमेंटचा स्क्रीनशॉट टाकला आहे. हे ह्याच्या आधी पण सांगितलं आहे, ती थंबनेल आहे, त्या थंबनेलवर कमेंटचा स्क्रीनशॉट टाकला आहे आणि तिथं सरळ लिहिलं आहे की मला कोण मारणार आहे आणि माझ्या तिथं त्या माणसाचा फोटो टाकला आहे. मी तुझा मालक किंवा असं काहीच टाकलं नाही, तुझ्या अकाउंटचा मालक कोण आहे असं टाकलं आहे, तुझा नाही. आता तुला तो आवडला असेल तर तो तुझा प्रॉब्लेम आहे, माझा नाही बरं का. आणि तू जेवढे माझ्यावर व्हिडिओ काढशील ना रोज रोज तेवढे मी पण काढणार आणि मी पण वाट बघती मला पोलीस विचारायला येण्याची, कारण मी काही चुकीचं केलं नाही ना, मी काही चुकीचं. आणि तू काय म्हणते की हिचं नाव नाही मग पोलीस कसं जातील? आता तूच तर म्हणली ना की ईमेलवरून सगळं फोन नंबर नाव कळतं, बरोबर आहे तुझं. आणि पोलीस स्टेशनला नसलं तर तू ना सायबर पोलीसमध्ये जा, म्हणजे माझ्या ईमेलवरून नाव फिव सगळं जातं. आणि जेव्हा मला पोलीस पकडायला येतील तेव्हा मी पोलिसांना विचारू शकते ना की अपशब्दात बोललं कोण, मी माझं मत मांडलं. माझ्या प्रत्येक व्हिडिओत मी सांगितलं मी माझं मत मांडलं. हिला जसं जरांगे पाटलांचं बोलणं पटत नाही तसं मला हिचं पटलं नाही, मांडलं सोशल मीडियावर. हिनं कसं सोशल मीडियावर सगळ्याला शिव्या द्यायला मोकळी आहे, हिच्यासाठी कुठले कायदे नाहीत का, हिच्यासाठी कुठलं कानून नाही का? हां, हिनं प्रत्येकाचं नको नको ते घाण शब्दात सोशल मीडियावर इज्जत काढती. मग मी तशी हिची इज्जत नाही काढलेली, फक्त मी माझं मत मांडले आणि प्रेमानं संगीताताई म्हणून बोलले होते.